माजलगाव तालुक्यातील नित्रुड ग्रामपंचायतच्या वतीने सर्व ग्रामस्थ या ठिकाणी उपविभागीय कार्यालय महावितरण तेलगाव कार्यालयासमोर या ठिकाणी बसलेले आहेत. अ, त्यांच्या काय मागण्या आहेत आणि कधीपासूनचा विषय आहे या संदर्भात आपल्यासोबत किसान सभेचे ॲडव्होकेट अशोक डाके साहेब आहेत, त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेत आहोत. किती दिवसाचा प्रश्न आहे आणि काय अडचणी आहेत आपल्या?
हे आज जे आम्ही आंदोलन चालू केले, धरणे आंदोलन या एम एस सी बी कार्यालय तेलगाव ठिकाणी, हे काय पहिलंच आंदोलन नाही. आम्ही वेळोवेळी आंदोलन करतो, यांना वेळोवेळी फोनवर बोलतो, येऊन भेटतो. पाठीमागं आम्ही नित्रुडला एक चार महिन्यापूर्वी प्रचंड असा रास्ता रोको केला होता की आमचे जे काय तांडे वाडे आणि गावातील जे काय सिंगल फेजचे डबे जळालेले आहेत आणि त्याच्यासाठी रास्ता रोको केला. त्यांनी आम्हाला त्यावेळेस सहा डबे दिले सिंगल फेजचे, परंतु ते दिलेले अनलोड मध्ये पाच डबे लगेच जळाले अनलोड मध्ये, त्याच्यावर लोड न देता. म्हणजे अशा एवढ्या चांगल्या प्रतीचे डबे येत असतील तर टिकतील कशी? की हे पण यांनी दखल घ्यायला पाहिजे, यांच्या वरिष्ठांना पण दखल घ्यायला पाहिजे. संबंधित एजन्सी कोणती आणि त्या एजन्सीला कोण पुरावा म्हणजे अं, त्यांच्या वरद असतंय की हे असे एवढे ग्राहकाचं नुकसान करायला लागलेत आणि पैसा एम एस सी बीचा वाया चालला. आमचं एवढंच म्हणणं आहे की आज जवळजवळ चार महिन्यापासून आम्ही वेळोवेळी या सगळ्या संबंधित लाईटचा त्रास सहन करत आहोत. वेळेवर आमच्या विद्यार्थ्याचा अभ्यास होत नाही, हा संध्याकाळी लाईट नाही, दिवसभर पण लाईट नाही आणि विद्यार्थ्यांनी मग अभ्यास कसा करायचा हा पण एक महत्वाचा मुद्दा आहे. घरी लाईट नसल्यामुळे डासाचा प्रश्न आहे, आरोग्याची म्हणजे हाल व्हायला लागलेत, लोक आजारी पडायला लागलेत, अनेक प्रश्न आहेत. आणि आम्ही वेळेवर बिल भरतो, असं नाही की आम्ही म्हणत नाहीत की बिल भरणार नाहीत. आणि आम्ही हे पण म्हणतो की ज्यांचे आकडे असतील त्यांच्यावर तुम्ही तात्काळ कारवाई करा, आम्ही त्यांना आम्ही कोणी हे करणार नाहीत, तुम्ही तुमच्या पद्धतीने जी काय कारवाई करायची ती करा. परंतु जे मीटरधारक आहेत, जे ग्राहक आहेत त्यांना वेळेवर लाईट मिळाली पाहिजे. तुम्ही जर आठ आठ दिवस आणि दहा दहा दिवस जर तुम्ही त्यांना अंधारात ठेवीत असाल तर मग भारताला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष झालेत आणि तरी बी जर ही हाल असेल लाईटची तर मग याच्यापेक्षा शोकांतिका मोठी कोणती नाही. तर आमचं एवढंच म्हणणं आहे की आम्हाला आजचे आज जे काय आमचे संबंधित निवेदन आम्ही दिलेले ते म्हणतात की निवेदन तुम्ही कालच दिले. अहो, आम्ही जर काल निवेदन दिलंय परंतु आम्ही वेळेवर तुम्हाला वेळोवेळी फोनवर बोलतो, येऊन बोलतो, गोडीनं बोलतो, प्रेमानं बोलतो आणि तुम्ही याची जर आमची दखल घेत नसाल, तुम्ही जर आम्हाला उत्तर देत असाल की वरूनच आले नाहीत तर आम्ही काय करावं? मग वरच्याच माणसाला इथं बिल वसुली करायला बोलवा ना, तुम्ही येऊ नका आमच्याकडे, आमचा हा प्रश्न आहे तुमच्याकडे. परंतु हे जर आमच्या आम्हाला आज डबे जर नाही मिळाले तर आम्ही इथून उठणार नाहीत, एवढीच आमची या ठिकाणी मागणी.
आपली एकूण ग- गावकऱ्यांची अ, जे काय ला- आहेत खातेदार, तर किती टक्के वसुली आहे आणि किती दिवसापासून लाईट बंद आहे आपल्या गावची?
आता आमची जे काय आमचे संबंधित ग्राहक आहेत, मीटरधारक जे काय असतील ते आमचे ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के वसुली.
सर्वच ग्राहकाची. आम्ही म्हणत नाहीत वसुली आमची पूर्ण आहे, परंतु ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के वसुली आणि जवळजवळ आठ दिवस झाला आज आमच्या गावात लाईट नाही आणि त्याच्यामुळे विद्यार्थ्याचा अभ्यास पण होत नाही. ठीक आहे, बाकी काही असेल, पण जर यांचे संबंधित जे काय अधिकारी असतील वरिष्ठापासून, हे शहरामध्ये राहतात, यांना लाईट वेळेवर मिळते, यांच्या विद्यार्थ्यांना अभ्यासाला वेळ मिळतो, तिथं लाईट व्यवस्थित आहे, त्यांची सगळी सोय असते, एसी मध्ये राहतात नाही, यांना काय कळतंय बाहेरचं काय आहे, ग्राहकाचं काय चाललंय, शेतकऱ्याचे काय हालत, शेतमजुराचे काय हालत, यांना त्याच्याशी काय घेणं देणं नाही. त्याच्यामुळे आमचं एवढंच म्हणणं आहे की आज आम्हाला डबे दिले पाहिजे, डबे दिल्याशिवाय आम्ही इथून उठणार नाही.
या आठ दिवसामध्ये आपल्याकडे जे काही संबंधित कर्मचारी आपल्या गावासाठी निवडला आहे त्या कर्मचाऱ्याने काय पाठपुरावा केला नाही का?
नाही नाही, कर्मचाऱ्यांनी आम्ही वेळोवेळी फोनवर सांगितलं, ते कर्मचारी म्हणतात आम्ही इथं सांगितलं, संबंधित जे काय मावाडे साहेब आहेत त्यांचे इंजिनियर, त्यांना बोललो म्हणतात ते, एवढंच त्यांचं उत्तर एवढंच आहे. आणि हे म्हणतात की वरून डबे आले नाही तर आम्ही द्यावा कुठून तुम्हाला.
या ठिकाणी पाहिलं आपण माजलगाव तालुक्यातील नित्रुड ग्रामपंचायत वतीने व किसान सभेच्या वतीने या ठिकाणी आंदोलन करण्यात येत आहे आणि या ठिकाणी संबंधित अधिकाऱ्याशी आपण चर्चा केली. संबंधित अधिकाऱ्याच्या वतीने सांगण्यात आलं की आम्ही हा जो विषय आहे तो आम्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांना कळवला आहे. त्याचप्रमाणे ग्रामस्थांचं म्हणणं की गेल्या आठ दिवसापासून लाईट पुरवठा बंद आहे.
अ, मी डॉक्टर विवेक मवाडे, उपकार्यकारी अभियंता, महावितरण तेलगाव उपविभाग. आज रोजी अ, मौजे नित्रुड येथील विजेच्या प्रश्नावर अ, अ, किसान सभेच्या वतीने धरणे आंदोलनाचं अ, लोकांनी आयोजन केलेलं आहे. त्यांच्या प्रश्नाची कॉपी खरं तर कालच आलेली आहे आणि त्यांनी आज धरणे आंदोलन केलेले आहे. परंतु एखाद्या धरणे आंदोलनासाठी एक माफक वेळ अ, शासकीय कार्यालयाला देणं अपेक्षित आहे. तरी पण आम्ही आमच्या वतीने, महावितरण अ, उपविभागाच्या वतीने अ, त्यांचे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नामध्ये अ, नित्रुड गावातील पांदन डीपी, बचतगट डीपी आणि कोथळवाडा डीपी या ठिकाणी ट्रान्सफॉर्मर फेल झालेले आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की बा ते चांगल्या दर्जाचे ट्रान्सफॉर्मर देण्यात यावे, परंतु महावितरण जे अवेलेबल आहे ते ट्रान्सफॉर्मर आपण देत असतो आणि ही खूप जुने ट्रान्सफॉर्मर आहेत, याची लोड घेण्याची कॅपॅसिटी आता हळूहळू कमी होत चाललेली आहे. त्याच्यामुळे अ, चांगल्या प्रतीचे ट्रान्सफॉर्मर देणे हा विषय आता महावितरण अ, विभागीय कार्यालय अंबाजोगाई यांच्याकडनं आपल्याला ट्रान्सफॉर्मर येत असतात आणि ते तिथून टेस्ट करून येत असतात. परंतु कधी कधी काय होतं की ट्रान्सपोर्टेशनमध्ये आदळआपट होत असते आणि त्या गाड्यांच्या याच्यामुळे एखाद्या वेळेस त्या आतल्या भागामध्ये थोडीशी इजा पोचल्यानंतर तो ट्रान्सफॉर्मर नो लोडवर सुद्धा फेल होऊ शकतो. परंतु अशा घटना टाळण्यासाठी आम्ही वारंवार अ, विभागीय कार्यालयाला अ, पत्र पाठवलेले आहेत, सूचना पण केलेल्या आहेत आणि तसं अ, जर आम्हाला ट्रान्सफॉर्मर चांगल्या प्रतीचे मिळाले तर नक्कीच आम्ही त्यांना प्रोव्हाइड करू. त्यांचा वीज पुरवठा लवकर सुरू करण्यासाठी आम्ही तत्पर आहोत. तशा सूचना आम्ही वरिष्ठ कार्यालयाला दिलेल्या आहेत. त्या
सर, माझा एक विषय प्रश्न प्रश्न आहे की गेल्या तीन ते चार दिवसापासून त्या ठिकाणी ग्रामस्थांना लाईट पुरवठा बंद आहे, तर या संदर्भात आपल्या कर्मचाऱ्यांना काय सूचना केल्या होत्या का आणि काय काम चालू आहे आपल्या वतीने?
अ, त्यांच्यासाठी अ, आमचे अ, कर्मचारी साखरे म्हणून त्यांना स्वतंत्र दिलेले आहेत त्यांच्या गावासाठी. अ, त्यांचा आणि आमचा रोज अ, संवाद होत असतो. त्यांनी सांगितलेल्या गोष्टी आम्ही त्यांना अ, व- पूर्व सूचना देऊन त्यांना मटेरियल उपलब्ध करून तिथला वीज पुरवठा सुरळीत करण्याचे आम्ही अ, सांगत असतो. आणि दोन तीन दिवस झाला नक्की आहे, बरोबर आहे, त्यांचं ट्रान्सफॉर्मर फेल झाल्यानंतर किमान दोन दिवस तरी आपल्याला दोन तीन दिवस तरी अ, विभागीय कार्यालयाकडनं आपल्याला ट्रान्सफॉर्मर मिळत नाही. अ, त्यांचं म्हणणं चुकीचं नाही आहे. आम्ही प्रयत्न करतोय आजच्या डेटमध्ये त्यांना ट्रान्सफॉर्मर उपलब्ध करून देण्यासाठी. अ, क- त्यांचे तीन चार तीन एक ट्रान्सफॉर्मर त्यांनी मागणी केलेली आहे. अ, विभागीय कार्यालयाला आम्ही बी झिरो सिक्सच्या माध्यमातून ऑनलाईन कळवलेलं आहे. त्यांच्याशी आम्ही चर्चा केलेली आहे आणि चर्चा केल्यानंतर कालच्या डेटमध्येच आम्ही चर्चा केलेली आहे. आज त्यांनी देण्याचं आम्हाला अ, सूचना दिलेली आहे. अ, त्याच्यानंतर चौथा जो मुद्दा त्यांचा आहे का नित्रुड गावठाण फीडरचा तत्काळ सर्वे करून काम चालू करण्यात यावे. आता सर्वे करणे हे काम चालू झालेलं आहे. आर डी एस एसच्या माध्यमातून आपण गावठाण फीडर सेपरेशनचं काम चालू केलेलं आहे. त्याचा काल सर्वे झालेला आहे. परंतु ही अ, गोष्ट ह्या आंदोलनाच्या मध्ये घेणं अ, ते तितकंसं संयुक्तिक नाही आहे, कारण ही एजन्सी आहे ती झोन पातळीवर, अ, जिल्हा पातळीवर चालत असते आणि प्रत्येक गोष्टीमध्ये हे झालं पाहिजे, ते झालं पाहिजे अशा बाबतीमध्ये ह्या सूचना येत असतात. परंतु आमचं काम आम्ही चालू केलेलं आहे आणि ते चालू झालेलं काम त्याला वेळ लागण्याची शक्यता आहे.
तर अजून एक प्रश्न विचारतो की अ, नित्रुड या ठिकाणी जे काही ग्रामस्थ आज उपोषणाला बसलेत या संदर्भात आपण अ, त्यांना भेट दिली का आणि आपल्याकडून काय त्यांना लेखी आश्वासन देण्यात आलंय का आज?
नाही, त्यांचं आत्ताच येऊन बसलेले आहे ते. त्यांचं उपोषणाचं नाही, ते त्यांचं धरणे आंदोलन आहे. धरणे आंदोलनामध्ये ज्या काही त्यांच्या बाबी आहेत त्यावरच्या एक ट्रान्सफॉर्मरच्या संदर्भात आहे. अ, वीज पुरवठा हा हा सुरळीत करण्याचं काम अ, आम्ही अ, केलेलं आहे, परंतु ट्रान्सफॉर्मर फेल झालेला अ, मिळणे हे आम्ही विभागीय कार्यालयाला सांगितलेलं आहे. मिळताच आम्ही ते त्वरित लावून देऊन त्याचा वीज पुरवठा सुरळीत करून देऊ.